भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 8 साखरपेठ विणकर बागेसमोरील परिसरात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 100 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना गॅस शेगडी, टाक, रेग्युलेटर प्रभागातील व परिसरातील गरजू लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांच्या शुभ हस्ते व जन आधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद मधुकर गोस्की यांच्या पाठपुराव्याने लाभार्थ्यांना उज्ज्वला गॅस वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित लोकसभा निवडणूक सोशल मीडिया प्रमुख योगेश गेरामे, रविकुमार अगनूर, महेश दासी, आकाश बुर्ला, दिनेश श्रीकोंडा, दिनेश सुरा, श्याम कोटा, श्रीकांत येमूल, ऋषिकेश चिलवेरी, बालाजी कुंटला, माधवाचार्य कोटा, मोहन पेगड्याल, संतोष ख्यातम व अन्य जणांनी परिश्रम घेतले. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप क्षीरसागर यांनी केले. यावेळी कमी किमतीत या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना गॅस उपलब्ध करून दिल्याबद्दल मोदीजींचे नागरिकांनी आभार मानले.
उज्ज्वला गॅस सिलेंडरच्या संदर्भात, या तळागाळाच्या संदर्भात बरेच लोकांना बेनिफिट झालेला आहे आणि ह्या माध्यम हे जो काय आपल्या या प्रभागातले गोस्की साहेब म्हणून जे आहेत, आनंद गोस्की यांचेही आम्ही बरेचसे काय कारकिर्दी ऐकण्यात आलेलं आहे. यांचे काम इतकं व्यवस्थित आणि इतकं नीटनेसपणा आणि कुठलाही प्रॉब्लेम असेल, रात्र 24 आवर्समध्ये कधीही त्यांचा दारीचा समजा गेला असेल तर डेफिनेटली आपलं आपलं काम होऊ शकतो. ह्या याच्यामधलं किंचित सुद्धा शंका नाही आहे. आम्ही पाहिलेलं आहोत, फार जवळीक पद्धतीने पाहिलेलं आहे आणि बरेचसे लोक त्यांच्या बाबतीत तर वाहवाच बोलतात, आम्ही तर बोलतच राहतो. या याच्यामध्ये आमच्या हरिओम संस्थाला सुद्धा बऱ्याचशा त्यांनी ते आपल्या पद्धतीने काम केलेलं आहे, अजूनही करतायत आणि पुढेही करत राहणार आहे. ह्या इथल्या सर्व प्रभागातले जितकेही नागरिक आहेत, आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठिंबा राहू आणि ग्वाही देऊ त्यांनी ह्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून तुमची निश्चितच यशस्वी करून जाऊ, ही आमची विशेष करून भावना.